नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ते अगोदर जे हे दांड काढून याच्यात गहू टोकन यंत्राने लावलेला होता, ते आता चांगला उगवलेला आहे. व जे आता आपलं इकडचं जे रान शिल्लक होतं, इथं वापसा होता, त्यामुळं आपण हे पाठीमागं ठेवलं होतं. आज ह्याला आपण पाळी घालून घेतलेली आहे व आता दांड ह्याच्यात पलीकडच्या सारखेच असे दांड काढण्यासाठी आता आपण हे वखराला दांडासारखं दावं ते बांधून घेत आहोत. आता ही पूर्ण आपल्याला आज दांड काढून याच्यामध्ये हे टोकन यंत्राने गहू लावून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही, हे टोकन यंत्राने एका जागा 5 ते 6 बी पडलेला आहे. व हे म्हणजे जसं मजूर हाताने लागवड करतात तसंच त्याच प्रकारे आपल्या टोकन यंत्रांनी पण आपण लावू शकतो. परंतु जे हे आहे ना, जे आपलं फक्त ह्याच्यात ते एकच आहे की मजुराची गरज लागत नाही. हे पाहू शकता तुम्ही, एका जाग्यावर 5 ते 6 असा म्हणजे जसं लावते त्याच प्रकारे टोकन यंत्र पण लावतं. फक्त मजुराची जी आहे ती बचत होते. आज आपण आता इथं टोकन हे आपल्या विडरनी पहिल्यांदी दांड काढून घेऊ, सऱ्या पाडून घेऊ व नंतर त्याच्यामध्ये टोकन यंत्राने अशा तीन लाईन टोकन यंत्राच्या ह्यानी गहू लावून घेऊ. आता हे आपलं बांधायचं झालेलं आहे. आता आपण विडर हे चालू करू व दांड पहिल्यांदा काढून घेऊ. आता आपण पाळी घालताना हे जे चाक आहे ते आपण वरी घेतो, कारण की आपलं विडर हे आहे तर हे ह्याचा हे वरी झाल्याच नंतर हे असं इतकं जास्त विडर आपलं वखर जे आहे ते बुडून चालतं आहे. पण आता आपल्याला दांड काढायचे आहेत, तर हे जास्त काही बुडून चालल्याच्या नंतर आपल्या विडरवर जास्त लोड येईल. त्यामुळं आता हे जे आहेत हे आता आपल्याला ह्या मधल्या नाटावर घ्यायचं आहे. मग हेच फक्त बदल करावा लागतं आहे. ज्यावेळेस आपण वखर ज्यावेळेस चालवतो त्यावेळेस वरी राहून द्यायचं. म्हणजे हे आपलं हे आता बघा, आता हे याच्यामुळं ह्याची जी उंची आहे ती आता कमी होणार. ही वरी घ्या थोडं.
सोड तू तू सोड, शेवटच्या थोडं थोडं
घ्या ना आता मग.
तसं नाही जमलं.
हे बघा, आता हे आपलं चाक जे आहे ते आता खाली आलेलं आहे. आता हे आपलं विडर जे आहे ते वखर जे आहे ते जास्त आता बुडणार नाही, कारण की ज्या वेळेस आपल्याला हे करायचं असते, पाळी हाणायची असते, त्यावेळेसच खोलून चालवावं लागतं आहे. पण यावेळेस आता आपल्याला दांड काढायचे आहे ते यासारखे, त्यामुळं जास्त खोलून बुडून हाणण्याची गरज नसते. त्यामुळं आता आपण चाक खाली घेतलेला आहे. चला तर आता आपण विडर चालू करू.
हे इथं आता आपण सऱ्या काढून घेतलेल्या आहेत. अजून बाकी बऱ्याच सऱ्या काढायच्या आहेत.